राजापेठ_पोलीस स्टेशन समोर असलेल्या Piramal capital and housing finance limited या बँकेतील 3 कर्मचाऱ्यांच्या दुचाकी चोरी गेल्याची घटना घडली. या घटनेत कर्मचाऱ्यांनी 2 संशयित इसमाचे तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज राजापेठ पोलिसांना दिले असताना सुद्धा अद्यापपर्यंत चोरट्यांचा तपास लावण्यात राजापेठ पोलीस अपयशी ठरले आहेत.
राजापेठ_पोलीस स्टेशन समोरच असलेले Piramal capital and housing finance limited बँकेत असलेल्या 3 कर्मचाऱ्यांच्या 1 ते 1.5 वर्षात दुचाकी चोरीला गेल्याची घटना घडली. यात समीर देशमुख यांची दुचाकी क्रमांक MH 27 AP 4889 हे वाहन ऑक्टोबर 2023च्या दरम्यान चोरीला गेले होते. तर कपिल बोरकर यांची MH 29 Y 1348 ही दुचाकी 31 डिसेंबर 2023ला चोरीला गेली होती. पंकज डाटे यांची दुचाकी क्रमांक MH 27 BK 0940 हे वाहन 16 जुलै 2024ला चोरीला गेले होते. तीनही बँक कर्मचाऱ्यांनी राजापेठ_पोलीस स्टेशन येथे तक्रार केली होती, मात्र अद्यापही चोरट्यांचा शोध लागला नाही. यात बँक कर्मचाऱ्यांनी पोलीस स्टेशनला यासंबंधी सीसीटीव्ही फुटेज सुद्धा प्राप्त करून दिले, तरी सुद्धा पोलिसांना चोरट्यांचा शोध लावण्यास यश आले नाही. यामुळे सर्व बँकेतील कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एवढ्या दिवसापासून पोलीस प्रशासन करते तरी काय, असा प्रश्न कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला.
माझं नाव पंकज दाते आहे. मी इथे पिरामल कॅपिटल हाऊसिंग फायनान्समध्ये जॉब करतो. टोटल आम्ही 40 ते 45 कर्मचारी आहे. इथे ऑफिसच्या खाली आमचं पार्किंग आहे, ते आम्ही गाडी पार्क करत असतो. काल संध्याकाळी माझी गाडी 4:40च्या दरम्यान चोरीला गेलेली आहे. त्याचा आम्ही प्राथमिक माहिती पोलिसांना दिलेली आहे, कंप्लेंट केलेली आहे त्याची FIR. आणि त्या इथे येऊन आमच्या ऑफिसला येऊन त्यांनी FIR वगैरे आपला पंचनामा केलेला आहे, त्याचा पंचनामा घेऊन गेलेले आहे. याच्या आधीसुद्धा आमच्या कंपनीच्या 2 कर्मचाऱ्यांच्या गाड्या मागच्या 4 ते 5 महिन्यात चोरी गेलेल्या आहेत. त्यांची पण त्यांनी कंप्लेंट केलेली आहे, पण त्याच्यावर त्यांना तसा काही समाधानकारक उत्तर मिळालं नाही, म्हणजे त्या गाड्या मिळाल्या नाही त्यांना. आणि असंच आता माझीसुद्धा काल गाडी चोरीला गेली आहे आमच्या पार्किंगमधून. तर याच्यामध्ये आणखीन आम्हाला सहकार्याची आवश्यकता आहे पोलीस डिपार्टमेंटकडून, पण तसं काही आम्हाला अजूनही सहकार्य मिळत नाही आहे.
तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही पोलिसांना ते सीसीटीव्ही फुटेज दिलेत का?
हां, माझ्याकडे CCTV footage आहे आपला इम्पेरिया हॉटेलच्या CCTV कॅमेराची, ती आम्ही पोलिसांना प्रोव्हाइड केलेली आहे.
तिन्ही गाड्याच्या प्रोव्हाइड केल्या.
त्याच्यामध्ये गाडी चोरी जाताना दिसत आहे आणि समोरच्या कॅमेरामधूनसुद्धा कवर झालेला आहे फुटेजमध्ये.
पोलीस प्रशासनाने काय प्रतिउत्तर दिलं तुम्हाला?
पोलीस प्रशासनाने आम्हाला असं उत्तर दिलेलं आहे की त्यांनी प्रथम म्हणजे जी जानकारी आहे ती घेतलेली आहे माहिती, आणि गाडी शोधून देऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे, आश्वासन दिलेलं आहे.
आश्वासन दिलं.
आमची यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि आम्ही गाडी शोधत आहे.
माझं नाव siddharthladge आहे. मी इथे पिरामल कॅपिटल हाऊसिंग फायनान्सला ॲज अ ब्रांच मॅनेजर काम करतो आहे. गेल्या 2 वर्षापासून इथे 3 गाड्या चोरीला गेल्या आहेत. मागील 2 वर्षाला तिन्ही गाड्या इथनंच गेलेल्या आहेत, आमच्याच कर्मचाऱ्याच्या गेल्या आहेत. टोटल इथे 45 लोकांचा स्टाफ आहे. ऑफिस वरच्या फ्लोअरला आहे आमचं आणि पूर्ण पार्किंग आमची मेन रोडवरती राहत आहे आणि एक्झॅक्ट पोलीस स्टेशनच्या अपोजिट आहेत. आणि यावरती कारवाई अजून काही झाली नाही आहे. मागच्या 2 गाड्या गेल्या तेव्हा पण काही कारवाई नाही झाली. यावरती पंचनामा झाला, पोलीस येऊन गेले, पाहून गेले, पण कुठल्याच प्रकारचा फोन आमच्या कर्मचाऱ्याला आला नाही की तुमची गाडी शोधली का, कुठे मिळाली का. आणि फक्त त्यावरती चालू आहे की आम्ही शोधत आहे. तर यावरती आम्हाला प्रशासनाकडनं जो सपोर्ट पाहिजे तो मिळाला नाही अजून. आणि काल लेटेस्ट पुन्हा एक गाडी आमची गेली आहे. आणि मुलं ज्यात काम करतात ते 12 ते 15 हजार रुपये त्यांना पगार आहे. ते या कशा काय हे गाड्या खरेदी करेल पुन्हा, त्यांची ताकद नाही आहे तेवढी परचेस करायची. सव्वा सव्वा दीड दीड लाखाची आज गाडीची किंमत झालेली आहे, ते कुठनं पैसे आणन. आणि यावरती प्रशासनाचं उत्तर एकच आहे की आम्ही शोधू, पाहू, करू. तर त्यावरती काही आमचा एक रोषच आहे एक प्रकारचा, बाकी तर काही नाही आहे बोलण्यासारखं. कारण एक्झॅक्ट पोलीस स्टेशनसमोर जर या गोष्टी घडत आहे तर मग बाहेरचं काय असेल.
या घटनेवर राजापेठ पोलीस निरीक्षक महेंद्र अंभोरे यांना विचारणा केली असता त्या ठिकाणचे संशयित सीसीटीव्ही फुटेज आम्हाला प्राप्त झाले आहेत, त्यावरून शोध घेऊन पुढील कारवाई आम्ही करीत आहे. बिल्डिंग खाली कर्मचाऱ्यांनी गार्ड नियुक्त करण्यात यावा असे सूचना सुद्धा आम्ही दिले आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक महेंद्र अंभोरे यांनी दिली.
मागच्या ऑक्टोबर 2023पासून तर कालपर्यंत जे आहे अमर आर्केड मार्केट या ठिकाणापासून 3 बाईक चोरी गेल्याच्या तक्रार इथे दाखल झालेल्या आहे. तर त्या तिन्ही बाईक चोरीच्या आम्ही FIR दाखल करून त्या ठिकाणचं एक आम्हाला संशयित CCTV footage प्राप्त झालेलं आहे. ते CCTV फुटेजवरून आम्ही शोध घेऊन पुढील कारवाई करत आहोत. आणि त्याचप्रमाणे जे बँक एम्प्लॉई आहे ज्यांच्या बाईक चोरी झाल्या त्या लोकांनाही आम्ही सूचना दिल्या की त्यांनी त्यांच्या स्तरावर एक गार्ड नियुक्त करावा आणि CCTVचे अजून आवश्यकता असल्यास त्यांनी ते बसवावी. आम्ही आमच्या स्तरावर पूर्ण प्रयत्न करत आहोत आणि आजपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन राजापेठ येथे चोरी गेलेल्या 6 बाईक डिटेक्ट केल्या आहे आणि यापुढे प्रयत्न सुरू आहे.